इकडे स्प्रे मारल्यापासून फुटवा, फुलकळी, शेंड आणि ते जे हिरवटपणा आहे, काळोखीपणा खूप आलेला आहे.
काळोखी. काळोखी चांगली आली.
काळोखी चांगला आहे. तसं इकडे
100 ग्रॅम कनक zone, Hanvika organic innovation private limited, Hyderabad या कंपनीचं आपण इथं वांग्यासाठी देतो आहे. सर्वप्रथम कनक झोन हे पाण्यामध्ये जाईल, 150 लिटर पाण्यामध्ये 100 ग्रॅम कनक झोन, हनविका ऑर्गॅनिक इनोव्हेशन या प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं. कारण आळी ही फळाच्या आतमध्ये असते आणि तिथंपर्यंत औषधाला पकड घ्या. हे 200 मिली घालायचं.
200.
तर आळीचं प्रमाण जास्त आहे म्हणून आपण 50 मिली जास्त घेतो आहे. तसे एकचंच प्रमाण आहे याचं, तर आपण सव्वानी घेतो आहे. ऑर्गॅनिक औषध आहे, त्यामुळे थोडंसं जास्त झालं तर साईड इफेक्ट काय होत नाहीत. आणि याच्यानंतर हनविका ऑर्गॅनिक इनोव्हेशन्सचंच गेल म्हणून जे प्रोडक्ट आहे आणि जबरदस्त प्रोडक्ट आहे, हे फुलकळीसाठी काम करते, फुलगळ होऊन देत नाही, फुलांची संख्या वाढवते. आणि याचे रिझल्ट मी स्वतः बघितलेले आहेत. आंब्याला मोहर काढायसाठी याचा जास्त वापर होतो आहे कोकणामध्ये. वेंगुर्लासारख्या ठिकाणी एक एक डीलर गेल हे औषध 10-10 लाख रुपयाचे विकतात आंब्याला. इतके बेस्ट याचे रिपोर्ट आहेत. आणि हे आपण इथं आज वांग्यासाठी देतो आहे, कारण परफेक्ट सुपर घेतलेलं आहे आपण त्याच्यावर. त्याचं क्वाल्चिंग वगैरे होऊ नये, फुलगळ होऊ नये त्याच्यामुळं, म्हणून आपण हे त्याच्याबरोबर टॉनिक देतो आहे. आता हे गेल आपण टाकतो आहे, फक्त 50 मिली टाकतो आहे 150 लिटर पाण्याला.
50 मिलीच आहे ना?
50 मिलीचं आहे. त्याच्यातच खांगाळून घ्या म्हणजे बुचा आता. भरपूर लांब असा प्लॉट आहे, 1 एकरचा प्लॉट आहे. Hanvika organic innovations private limited, Hyderabad या कंपनीचं कोको, कनक झोन आणि गेल ह्या आता आपण इथं डेमो देतो आहे. सनी पाटील, सुभाषनगर या गावामध्ये.
नमस्कार किसान मित्रांनो, आज आपण पोहोचलो आहे सुभाषनगरमध्ये. सुभाषनगरमध्ये प्लॉट आहे, वांग्याचा प्लॉट आहे. इथं आपण डेमो दिला होता 4 दिवसापूर्वी. डेमो जो दिला होता कोको, आपला ब्रिंजल स्पेशल आहे आणि गेल आणि कनेक्ट झोन, आणि ह्याच्याबरोबर आपण हे घेतलं होतं ना, प्रोपेनोफॉस, प्रोपेनो सुपर घेतलं होतं त्याच्याबरोबर.
प्रोफिनो सुपर.
आणि असा स्प्रे दिला होता आपण ह्या बाजूने 150 लिटर पाण्यासाठी. आता हे बाजू आहे त्या बाजूने कडने 150 लिटर पाण्यासाठी ह्या आपण थांबलो या लाईनपर्यंत दिला होता. आणि ह्याच्या पुढे आपण त्यांनी प्रोपेनो सुपर आणि GA घेतलं होतं ना, त्याच्यामध्ये GA 0.1%चं, ते GA इकडे 4-5 लाईनीला फवारलं होतं. तर ह्याच्यामध्ये फरक आहे. तर तुमचं जरा नाव सांगा.
माझं नाव सनी सुभाष पाटील, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
जरा मोठ्यानं परत एकदा सांगा.
माझं नाव सनी सुभाष पाटील, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तालुका मिरज, जिल्हा सांगली, सुभाषनगरमध्ये प्लॉट.
जिल्हा सांगली, सुभाषनगरमध्ये प्लॉट आहे.
किती प्लॉट आहे हा तुमचा?
हा 1 एकर प्लॉट आहे.
1 एकरचा प्लॉट आहे.
1 एकरचा प्लॉट.
आणि कुठली व्हरायटी कुठली आहे?
हा गोलकुडची.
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 कुडची म्हणजे ते चवीचं असतं ते.
चवीचं असतं ते.
Okay okay okay. मग हे जे आपण जी फवारणी तुम्हाला दिली होती, हे किती दिवस झाले? आज कितवा दिवस आहे?
आजचा चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे फवारणी करून.
चौथा दिवस आहे.
आणि फवारणी आपण कुठं निम्म्यात केली होती?
हा, इथनं इकडं फवारणी केली ती, इकडनं इकडं केलं नव्हतं अजून, केलं नव्हतं.
इकडे केलं नव्हतं. ह्याच्यामध्ये पण अर्ध्या बाजूला बसले फवारणी, इकडे बसले नाही, मग अर्ध्या बाजूला नाही बसली.
अर्ध्या बाजूला बसले, इकडं नाही बसले, नाही बसले.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला? कसा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला याचा?
रिझल्ट एकदम चांगला आहे.
हां
इकडे स्प्रे मारल्यापासून फुटवा, फुलकळी, शेंड आणि ते जे हिरवटपणा आहे, खूप काळोखीपणा खूप आलेला आहे.
हां, काळोखी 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 चांगली आलेली आहे.
काळोखी चांगला आहे. तसं इकडे जरा कमी आहे
इकडे बघितलं तर म्हणजे जसा डल जसा प्लॉट त्या दिवशी होता तसाच दिसतोय तो.
जरा, हां, तसा प्लॉट आहे इकडं.
पिवळीपणा आहे त्याच्यामध्ये, फुलांची संख्या कमी आहे.
फुलांची संख्या कमी आहे.
परत म्हणजे त्याला फवारलंय, असं नाही की ह्याला फवारलं त्याला नाही फवारलं, त्याला पण फवारलंय तुम्ही, पण त्याला हे औषधं नाही फवारले.
हो, ही औषधं नाही फवारली त्याला.
त्याला काय काय फवारले?
त्याला प्रोपेक्ट सुपर जे नाही दुसरं कुठलं.
आणि जी अजूनही काय टॉनिक दिलं होतं का?
हा, अजून एक टॉनिक दिलं होतं त्याला, ते दोनच घालून मारलेलं.
हां हां हां,
त्यात हे तुमचं हे रिझल्ट खूप चांगले आहे. हे इकडे छान रिझल्ट आहे.
छान छान रिझल्ट आहे, बेस्ट रिझल्ट आलेले. म्हणजे तुम्ही समाधानी आहे.
फुटवा तेन वगैरे व्यवस्थित, आम्ही समाधान आहे.
मग आता आमचे जे ऐकणं बघणारे, व्हिडिओ बघणारे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हा प्रोडक्ट अतिशय चांगला आहे, तुम्ही हा वापरून बघा, एक नंबर रिझल्ट आहे आणि किडीवर बी खूप चांगला रिझल्ट आहे.
हां, आता हे तुम्हाला मी आता हे आज चौथा दिवस आहे, तुम्हाला ह्याचं 20 दिवसापर्यंत रिझल्ट राहतं.
20 दिवसापर्यंत
20 दिवसापर्यंत तुम्हाला आळीसाठी म्हणून दुसरं कुठलं प्रोडक्ट घ्यायची गरज नाही.
नाही.
आणि मग वाढीसाठी वगैरे बरेच प्रोडक्ट आहेत दुसरे, मी तुम्हाला जसं हे येईल त्याप्रमाणे तुम्हाला सांगत जाईल. आणि शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की हे कोको हे वांग्यासाठी स्पेशल प्रोडक्ट आहे आणि फुलगळ होणे त्याच्यामुळे आम्ही परफेक्ट सुपर घेतलं होतं. परफेक्ट सुपरमुळं फुलांना ते फार त्रास होतो किंवा फुलं गळतात आणि फुलांची संख्या कमी होते, म्हणून त्याच्याबरोबर आपण हे गेल, ॲक्च्युली हे गेलचं प्रमाण आहे हे फुलकळीसाठी काम करतं आहे. त्या गेलचं प्रमाण आहे 1 मिली वापरायचं आहे पर लिटर पाण्याला, पण आम्ही इथं 0.05 25नं 25नं दिलं होतं हे फक्त फुलगळ होऊ नये म्हणून. आणि कनक झोन हे 150 लिटर पाण्याला 100 ग्राम हे टाकलं होतं आणि प्रोफेक्ट सुपर 150 मिली टाकून असा ह्या 3-4 औषधांचा स्प्रे घेतलेला होता आणि त्याच्या आज इथं बेस्ट रिझल्ट आहेत. तुम्ही बघू शकता बघा, हे फुलं जर इकडची पाहिली तिथं जरा दाखवायचं बघा, हे फुलामध्ये आणि ह्या शेंड्यामध्ये जबरदस्त तेज आहे. फुलंसुद्धा नवीन जी निघत आहेत ते एकदम फ्रेशनेस आहे पण ह्याच्यामध्ये काळोखी चांगली आहे ह्या प्लॉटमध्ये. आणि तसंच जर इकडं पाहिलं, आपण थोडंसं एक स्टेप पलीकडे जाऊ या पाटील साहेब. तसंच जर इकडं पाहिलं तर ह्याच्यामध्ये तेज दिसत नाही आहे, हे तुमच्या लक्षात येत आहे काय? आता कुठलंही पान बघितलं हे पिवळं झालेलं आहे सगळं, ह्या फुलामध्ये बिलकुल तेज नाही आहे आणि फुलांची संख्या पण इथं कमी आहे आणि काळोखी पण नाही आहे ह्या प्लॉटमध्ये.
कमी आहे, काळोखी बी नाही,
हे ह्याच्यावर तुम्ही समाधानी आहात की हे प्रोडक्ट आपले चांगले आहेत?
एक नंबर आहेत प्रोडक्ट दोन्ही.
आता हे आणून फवारणार आहे, तुम्हाला हे कुठे मिळतील तुम्हाला माहीत आहेत औषधं?
हो हो, फवारणार आहे. नाही, तुम्ही सांगशाल तिथनं जाणार
तुम्ही आता कुठून औषध आणताय? JS, हा JSमध्ये मिळतात तुम्हाला हे, किंवा मल्लेवाडीमध्ये महावीर कृषी सेवा केंद्र त्यांच्याकडे मिळतं, किंवा सलगरमध्ये गेला तर दानेश्वरी कृषी सेवा केंद्र आहे त्यांच्याकडे मिळतं.
आता. हां, तेच कृषी सेवा केंद्र.
तिथून कुठूनही ते औषध आणून तुम्ही आता हे सगळं फवारून घेणार आहे.
हो, फवारून घेणार.
ओके, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
आता.